अकोला जिल्ह्यातील ऐतिहासिक कावड व पालखी उत्सवास सुरुवात झाली असून तिसऱ्या श्रावण सोमवारी भोलेभक्त धारगडकरिता रवाना झाले असले तरी मात्र आजच्या तिसऱ्या सोमवारी तोच उत्साह आणि तीच भोलेभक्ती शहरात पाहायला मिळाली. अकोला जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात अकोल्यातील कावड व पालखी उत्सव प्रसिद्ध आहे. श्रावण महिना सुरू होताच शिवभक्त अकोला शहरापासून 17 किलोमीटर दूरवर असलेल्या गांधीग्राम येथील पूर्णा नदीतून कावडमध्ये पाणी आणून अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वराला जलाभिषेक करतात. यंदाचा श्रावण महिना हा 53 वर्षातून एकदा आला. यंदाचा श्रावण हा सोमवारी सुरू झाला असून यावर्षीचा श्रावण महिन्याचा शेवटी देखील सोमवारीच होणार आहे. त्यात आणखी भर म्हणजे यंदाच्या वर्षी श्रावण महिन्यात 5 श्रावण सोमवार आल्याने अकोल्यातील शिवभक्तांचा जोश आणि भक्ती आजच्या तिसऱ्या सोमवारी देखील तशीच पाहायला मिळाली. रविवारी सायंकाळपासूनच शिवभक्त मोठमोठ्या कावडी घेऊन गांधीग्राम येथे जाताना दिसून आले. तर पोलिसांनी तिसऱ्या सोमवारी सुरक्षेच्या दृष्टीने तयारी करून ठेवली होती. गांधीग्राम येथील पूर्णा नदी पात्राच्या परिसरात CCTV कॅमेरे लावण्यात आले. तसेच ठिकठिकाणी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली. आपत्कालीन व्यवस्थापन पथक सुसज्ज बोटीसह दाखल असलेले यावेळी पाहायला मिळाले. इतकेच नाही तर गांधीग्राम येथे akot शहर उपविभागीय पोलीस अधिकारी मित्तल यांनी या संपूर्ण सुरक्षेचा आढावा घेतला. तर अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी देखील डोळ्यात तेल घालून आपल्या कर्मचाऱ्यांसह तैनात दिसून आले. तर पहाटेपासूनच राजराजेश्वराचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात भक्तांनी अलोट गर्दी केली होती. सकाळपासून भोलेनाथाचा गजर करत कावड भक्त राजेश्वराला जलाभिषेक करण्यासाठी कावडसह दिसून आले. सकाळपासून सुरू असलेल्या भोलेनाथाच्या गजराने मंदिर परिसर तसेच संपूर्ण शहर भक्तिमय झाला होता.